jugad Gypsy बनवून देशभर चर्चेत आलेल्या दत्तात्रय लोहार यांना अखेर बोलेरो गाडी प्रदान करण्यात आली. आनंद महिंद्रा यांनी दिलेला शब्द खरा ठरवीत आज दत्तात्रय लोहार यांना सांगलीत गाडी देण्यात आली. मागच्या महिन्यात स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जन्मभूमीतील म्हणजेच देवराष्ट्रे या गावातील दत्तात्रय लोहार यांनी आपल्या मुलाच्या प्रेमापोटी अनेक गाड्यांच्या पार्टपासून या जुगाड जिप्सीची निर्मिती केली होती. ही जुगाड जिप्सी अनेकांच्या चर्चेचा व कुतूहलाचा विषय ठरली होती. अत्यंत गरीब परिस्थिती असलेल्या दत्तात्रय लोहार यांच्या कौशल्याची दखल थेट आनंद महिंद्रा यांनी घेत बोलेरो गाडी देण्याचा शब्द दिला होता. आनंद महिंद्रा हे नेहमी चांगल्या कामाचं कौतुक करतात आणि मदत किंवा बक्षीसही देतात. हाच शब्द खरा ठरवीत त्यांनी आज लोहार यांना ही गाडी दिली. तसेच दत्तात्रय लोहार यांनी बनविलेली जुगाड जिप्सी ही महिंद्रा कंपनीच्या महिंद्रा रिसर्च व्हॅली चेन्नई या ठिकाणी प्रदर्शनासाठी नेण्यात आली. ज्या MRVमधून महिंद्राच्या अनेक गाड्या जन्माला येतात आणि जिथे अनेक वैशिष्ट्यपूर्ण वाहने जतन करून प्रदर्शनासाठी ठेवण्यात येतात, त्या ठिकाणी लोहार यांची ही गाडी ठेवण्यात येणार आहे. या प्रसंगी दत्तात्रय लोहार व त्यांचे कुटुंबीय अत्यंत भावूक झाले होते..